अंबादास दानवे यांनी जो व्हिडिओ जो आहे तो महेंद्र दळवी यांच्या संदर्भामध्ये सोशल मीडियावर पोस्ट केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज अलिबागमध्ये संध्याकाळी अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं जे आहे ते दहन केलं जाणार आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी. सर, एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीचं ते नियोजन आहे,
आज सकाळी सोशल मीडियावर अंबादास दानवे यांनी जी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विरोधात फेक न्यूज तयार करून जे व्हायरल केलेले आहे त्याबद्दल अंबादास दानवे यांचं संध्याकाळी पाच वाजता अलिबाग मुरुड रोहा Vidhansabha मतदारसंघातील सर्व शिवसेनेचे महिला आणि युवा युवक सर्व कार्यकर्ते अंबादास दानवे यांचा जाहीर निषेध करण्यासाठी संध्याकाळी पाच वाजता हजारोच्या संख्येने लोक जमणार आहेत. कारण आमचे दैवत महेंद्र शेठ दळवी यांच्यावर जी टीका टिप्पणी केलेली आहे त्यांनी आणि जी खोटी व्हिडिओ तयार करून जे सोशल मीडियावर व्हायरल केलेले आहे त्याबद्दल या जनतेमध्ये, या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये प्रशोक उपलब्ध झालेला आहे आणि त्यामुळे ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही हजारोच्या संख्येने संध्याकाळी पाच वाजता आम्ही इथे जमणार आहोत.
कशा पद्धतीचं ते नियोजन आपलं असणार आहे?
आज संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर रोहामधून लोक येणार आहेत, मुरुडमधून लोक येणार आहेत आणि अलिबागमधून लोक येणार आहेत. पूर्ण खेड्यापाड्यातून लोक, महिला आणि सर्व शिवसैनिक जमणार आहेत आणि त्याची तयारी आज सकाळपासून जी सोशल मीडियावर ही बातमी व्हायरल झाल्यानंतर त्याची तयारी सर्व शिवसैनिकांनी केलेली आहे, प्रत्येक विभाग प्रमुखांनी केलेली आहे, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि ती सर्व संध्याकाळी पाच वाजता इथे येऊन अंबादास दानवे यांना जात दाखवणार आहेत. कारण अंबादास दानवेकडे आज कोणत्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये कोणत्याही प्रकारचं पद नसताना ते पक्षश्रेष्ठींकडे कुठेतरी आपली काहीतरी हे शाबासकी मिळावी यासाठी असे खोटे आरोप आमचे नेते, आमचे आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्यावर जे ते केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा आम्ही जाहीर निषेध करणार आहोत.
धन्यवाद सर. हे होते रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी. आज संध्याकाळी सहा वाजता अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं जे आहे ते दहन जे आहे ते अलिबागच्या या नगरीमध्ये केलं जाणार आहे. राज वैशंपायन, Marathi, अलिबाग, रायगड.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.